माने साहेबांनी तर बऱ्यापैकी हिशोब घेतला असं मला वाटतं. हिशोब घ्यायचं काही बाकी नाही, फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगतो. काल मी सिद्धेश्वर गणामध्ये गटामध्ये गेलो होतो प्रचारासाठी आणि त्या ठिकाणी मी विचारलं की बाबा रे, आमदार साहेबांनी आपल्या भागात काय विकास केला? साहेब म्हणे विकास आमच्या भागाचा झाला. तर विकास काय झाला माहीत आहे का? की तुमच्या काळात म्हणे एकही धाबा नव्हता, आता 10 धाबे झाले म्हणे आमच्या मतदारसंघात. परंतु तुमच्या काळात जी सिद्धेश्वरची PSC झाली ती मात्र 5 वर्षापासून तशी धूळ खातून पडली आहे. खरं म्हणलं तर लोकप्रतिनिधीचं किंवा आमदाराचं काम काय असतं तर इथल्या लोकांची सेवा करणं हा त्यांचा खरं म्हणलं तर महत्त्वाचा भाग असतो. त्या विधानसभेत प्रश्न आपल्या भागाचे विचारणं हा प्रश्न असतो. लोकांना फक्त 5,000 मदत करून कोणी देवदूत होत नसतंय. विधानसभेत एकतरी प्रश्न विचारला का त्यांना विचारा. एक विचारला होता देवसरीचा आणि ते बोलताना तत मम मम होत होतं, जे दिलेलं होतं वाचत नव्हतं, अशी परिस्थिती होती. आणि जर मग असे लोकप्रतिनिधी जर आपल्या भागाचे जर असतील तर मला असं वाटतं की विकास तर सोडून द्या, परंतु आपला कळमनुरी तालुका भकास झाल्याशिवाय राहणार नाही. काय काय विकास केला? एवढे 1000 कोटी रुपये आणले म्हणतात, मग एवढे 1000 कोटी रुपये आणले तर फक्त तुम्ही स्टेजवर सांगायला पाहिजे मी एवढे 1000 कोटी आणले, मग तुम्हाला पैसे वाटायची काय गरज पडली? अहो प्रत्येक गावामध्ये आलं गेलं की तिथं फोन येते, साहेब इथं पैसे वाटाले, साहेब तिथं पैसे वाटाले. अरे याने आणले पैसे कुठून? का पैशाचं झाड लावलं का? हे पैसे तुमच्या आमच्या घामातूनच आहे. या 2 नंबरच्या धंद्यातून याने सर्व पैसे जमा केले, कितीतरी हजार कोटीची प्रॉपर्टी तयार केली. आणि म्हणून माझं तर मत आहे, हे पैसे देत असतील तर खुशाल पैसे घ्या, परंतु बटन मशालीचं दाबा. बरोबर आहे का नाही? अहो हे काही घामाचे पैसे नाही. आता हो ते पण चेक करा. माने साहेब म्हणाले बाबा ते नोटा पण खोट्या येतात, पुन्हा तुम्ही फसाल कुठून आणल्या म्हणून, आहे का नाही? हे पैशानं विकत घेण्याचं स्वप्न पाहत आहे. एवढा मोठा आमदार आहे, त्याचा मुख्यमंत्री जवळचा आहे. अहो त्याने तर या विकासाच्या नावावरच मतदान मागायला पाहिजे, नोटाच्या नावावर नाही.
आणि म्हणजे असं वातावरण निर्माण केलं मागच्या एक महिन्यापासून. मला तर असं वाटतं की जर लोक तयार असतील तर या कळमनुरीची बोलीच लावते का काय, सगळा कळमनुरी मतदारसंघ जिंकून घेऊन टाकते. आमच्या सगळं काही शिल्लकच नाही ठेवायचं. हा, ते पहिले कसे बोली लावायचे एखाद्या गावात, तशी बोलीच लावतात कळमनुरी मतदारसंघाचे. एवढे पैसे झाले तर काय त्याला लावू शकते काय काही दिवसांत. आणि त्यामुळं कुठेतरी आता आपल्याला स्वाभिमान जागवण्याची गरज आहे, आपण आपली इमानदारी जागवण्याची गरज आहे. अरे ज्या गोरगरिबाचे घर उद्ध्वस्त करण्याचे काम केले, आपल्याकडे जे देशी दारू आहे ती सुद्धा डुप्लिकेट आहे, तुम्हाला सांगतो, डुप्लिकेट केमिकलची. आमच्या पेडगावमध्ये कितीतरी नवयुवक आमचे वारले या दारू पिऊ पिऊ. एवढे भयानक परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये आहे. कितीतरी कुटुंब आमचे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि म्हणून ही जर पाळी आपल्या पुढच्या पिढीवर येऊ द्यायची नसेल तर आपल्याला परिवर्तन करणं आवश्यक आहे. आपल्या या मतदारसंघाचा विकास करणं आवश्यक आहे. मी माझ्या कार्यकाळामध्ये या औंढा नागनाथच्या देवस्थानचा मी अध्यक्ष होतो, एक रुपया सुद्धा तिथला खाल्ला नाही. जी 14 कोटीच्या जवळपास आमची त्यावेळेस FD होती ती त्याच्याला तशी ठेवली होती आणि मंदिराचा विकास आम्ही केला. परंतु आज जर तुम्ही विचार केला तर तिथली FD मला वाटते 5-6 कोटीवर चाललेली आहे. हे पैसा गेला कुठं? हे पैसा गेला कुठं? औंढा नगरपंचायत म्हणजे माझ्या काळामध्ये शिवसेनेची सत्ता होती, त्यांनी कोणी सुद्धा विचारायचं की आमदार साहेबांना कधीतरी इंटरफेअर केलं का तुमच्या नगरपंचायतमध्ये? मी चहा सुद्धा पियाला आलो नसेल त्यांच्याकडे कधी, कधी त्यांच्या नगरसेवकाच्या कामामध्ये कधी इंटरफेअर केलं नाही. परंतु आता तर सगळं गुतच घेतलं सगळ्या नगरसेवकाचं. काय तर म्हणे मी पैसे लावले, मीच सगळं करणार, मीच सगळं हे करणार. अरे ज्याचं काम त्याला करू द्या. तुम्ही इकडे जिल्हा परिषद खायले, पंचायत समिती खायले, काय काय खायले, काही म्हणजे जे बकासूर कसं असतंय सगळंच कमी पडायले त्याला. आणि अशा माणसाला जर उद्या निवडून दिलं तर मला असं वाटतंय की तुमच्या घरामध्ये किंवा शेतामध्ये सुद्धा घुसायला कमी करणार नाही. आणि म्हणून आता ही वेळ आपल्यावर आली आहे, आता आपल्याला विचार करण्याची गरज आहे. जो माणूस फक्त आपले सोयरे पाहतो, आपले जवळचे बांधव पाहतो, दुसऱ्याचा विचार करत नाही, गरिबीची थट्टा मांडतो, त्या माणसाला आपण कदापि मतदान केलं नाही पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणे 5 वर्ष केलं, ठीक आहे, लोकांनी आम्हाला त्यावेळेस नाही मतदान केलं, आम्ही पराभव स्वीकारला, परंतु 5 वर्ष आम्ही पुन्हा लोकांची सेवा केली आणि आज त्या पाच वर्षाचंच फळ हे तुम्ही लोक सर्वजण इथं जमलात. आणि म्हणून मला खात्री आहे की येणाऱ्या 20 तारखेला तुमचं मतदान रूपी आशीर्वाद मला देसाल आणि या मतदान रूपी आशीर्वादाच्या जोरावर या 23 तारखेला आपण गुलाल आपल्या अंगावर पाडू.
कारण गुलाल त्यांच्या अंगावर पडणार नाही. कारण त्यांनी जेव्हा गद्दारी केली, त्यांनी स्वतः सांगितलं होतं की जे उद्धव साहेबांसोबत गद्दारी करल त्याच्या अंगावर कधी गुलाल पडणार नाही. बरोबर म्हणले होते का नाही? मग आता गुलाल पडण्याची अपेक्षा करू नका. तुमच्या अंगावर गुलाल 100% पडणार नाही म्हणजे पडणार नाही, या औंढा नागनाथच्या नगरीमध्ये सांगतो मी तुम्हाला. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपल्याला त्या मशाल चिन्हावर जास्तीत जास्त मतदान करायचं, आपल्या सर्व बांधवाला सांगायचं आणि कोणत्याही भीती विना करायचं. किती आमिष येतील, किती काय पैसे वाटायचे, आणखीन 4-5 दिवस येतं, भरपूर पैसा येईल, जेवढा येतील तेवढा लुटून घ्या, काय हरकत नाही. काय ते म्हणाला सोयाबीनचा नाही, घामाचा नाही, जेवढा येतील तेवढा लुटून घ्या, परंतु बटन मशालीचं दाबा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.